उपवन तलाव परिसरात संस्कृती आर्ट फेस्टिवलची धूम. ठाण्यातील उपवन तलाव परिसरात सुरू असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलने शनिवारी ठाणेकरांना सांस्कृतिक पर्वणी अनुभवायला मिळाली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भारतीय क्रिकेट संघाचा उदयोन्मुख फलंदाज यशस्वी जयस्वाल याला प्रतिष्ठित असा शिवगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. यावेळी व्यासपीठावर गायक अभिजित भट्टाचार्य आणि ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, एमसीएचआय ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता, परिषा सरनाईक, पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक आदी मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिक फेस्टिवलमध्ये विविध कार्यक्रमांचा समावेश होता. विशेषतः अभिजित भट्टाचार्य यांच्या गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्यांनी सादर केलेल्या गाण्यांनी शनिवारी संध्याकाळ अविस्मरणीय केली. तर रविवारी ठाण्यातील उपवन तलाव परिसरात सुरू असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये रविवारी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संगीत, नृत्य आणि कला प्रदर्शनांनी ठाणेकरांना सांस्कृतिक अनुभवाची मेजवानी दिली. संध्याकाळी गीत गुलाबी साडी फेम सुप्रसिद्ध गायक संजू राठोड याच्या सुमधुर गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तसेच स्थानिक कलाकारांनी पारंपरिक नृत्य आणि संगीत सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. कला प्रदर्शनात विविध चित्रकार आणि शिल्पकारांनी आपली उत्कृष्ट कलाकृती प्रदर्शित केल्या, ज्यामुळे कलाप्रेमींना विविधतेचा अनुभव घेता आला. रविवारी फेस्टिवलमध्ये माजी गृहनिर्माण मंत्री डॉ. आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसेना शिंदे पक्षाचे सचिव माजी महापौर संजय मोरे यांनी सदर उत्सवाला भेट देऊन या उत्कृष्ट कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व संपूर्ण टीमचे यावेळी अभिनंदन केले. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल दहा ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे, ज्यामध्ये विविध कला, संगीत, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश आहे. हा महोत्सव ठाणेकरांसाठी एक विशेष आकर्षण ठरला आहे.
जब जब जुल्फों पे।